हा विश्वगुरू, मी शिव्या देत नाही आज या व्यासपीठावरती, नाही तर मी मोजून शिव्या देत असतो. विश्वगुरूचं जागतिक व्यासपीठावरती जातो त्यावेळेस जगातले नेते कसे त्याला बाजूला सारतात याच्या यूट्यूबवरती रील्सच्या रील्स आहेत अशी परिस्थिती. मी इथल्या सनातनांना सांगतोय, हा विश्वगुरू, मी शिव्या देत नाही आज या व्यासपीठावरती, नाही तर मी मोजून शिव्या देत असतो. विश्वगुरूचं जागतिक व्यासपीठावरती जातो त्यावेळेस जगातले नेते कसे त्याला बाजूला सारतात याच्या यूट्यूबवरती रील्सच्या रील्स आहेत अशी परिस्थिती. मी इथल्या सनातनांना सांगतोय.